नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या पण म्हणजे बऱ्याच वर्षांपासून रखडलेल्या प्रकल्पावर बोलणार आहोत.
Ahmednagar Beed Parli Vaijnath railway line.
अगदी, मराठवाड्यासाठी अत्यंत महत्वाचा प्रकल्प हा.
हो, आणि ह्याची चर्चा करण्यासाठी आपल्याकडे बरीच माहिती आहे. म्हणजे अधिकृत घोषणा आहेत, बातम्या आहेत, काही विश्लेषणं पण आहेत.
आणि एक एक पूल पाडल्याची बातमी पण आहे, त्याचा पण आधार घेतलाय आपण.
हो, त्याबद्दल बोलूच आपण पुढे. तर आज आपलं उद्दिष्ट काय आहे की हा प्रकल्प नक्की काय आहे, तो कुठवर आलाय?
त्याचं महत्त्व काय, आव्हानं काय आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो पूर्ण कधी होणार?
बरोबर. सुरुवात करूया प्रकल्पाच्या आकारापासून.
हो, म्हणजे एकूण लांबी आहे दोनशे एकसष्ट पॉईंट पंचवीस किलोमीटर.
आणि खर्च जवळपास चार हजार आठशे पाच कोटी रुपये. खूप मोठी रक्कम आहे ही.
हां, आणि यात केंद्र आणि राज्य सरकारचा निम्म निम्म वाटा आहे, म्हणजे पन्नास पन्नास टक्के.
हो, ही भागीदारी महत्वाची आहे. समन्वयाने काम झालं तर गती मिळते.
या मार्गावर स्टेशन्स किती आहेत?
एकूण तेवीस स्टेशन्स नियोजित आहेत.
बरं. आता कामाचं काय झालंय, म्हणजे कुठपर्यंत आलंय काम?
अ, बरीच प्रगती झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. शंभर किलोमीटरपेक्षा जास्त मार्ग आता कार्यान्वित आहे.
अच्छा, कुठून कुठपर्यंत?
अहमदनगर ते अमळनेर हे टप्प्याटप्प्याने झालंय, म्हणजे दोन हजार सतरा पासून सुरुवात झाली होती.
हो हो, अ, नगर ते नारायणडोह, मग सोलापूरवाडी, मग आष्टी.
अगदी.
आणि सगळ्यात नवीन म्हणजे आष्टी ते अमळनेर हा सुमारे चौतीस किलोमीटरचा टप्पा. तो ह्याच वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला कार्यान्वित झाला.
आणि यावर रेल्वे पण धावते.
हो, अ, डेमू सेवा सुरू आहे. डेमू म्हणजे?
डेमू म्हणजे डिझेल मल्टिपल युनिट, म्हणजे लोकल ट्रेनसारखी पण डिझेलवर चालणारी. कमी मध्यम अंतरासाठी चांगली असते.
अच्छा, आणि याचं उद्घाटन पण झालं होतं ना फेब्रुवारीमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते?
हो, आष्टी अमळनेर मार्गावरच्या सेवेचा विस्तार झाला तेव्हा.
बरं, म्हणजे शंभर किलोमीटर सुरू आहे. पुढचं काय? अमळनेर पुढे?
अमळनेर ते इगनवाडी हा पुढचा सुमारे तेहतीस किलोमीटरचा टप्पा आहे. त्याचं काम जवळजवळ पूर्ण होत आलंय.
म्हणजे तो लवकरच सुरू होऊ शकतो?
शक्यता आहे. आणि मग अ, त्या पुढील टप्प्यांवर पण काम चालू आहे किंवा सुरू होण्याच्या मार्गावर आहे.
आणि जमिनीचं काय? भूसंपादन हा मोठा प्रश्न असतो नेहमी.
इथे ती चांगली गोष्ट झालीय. जवळपास ninety nine point fifty three percent भूसंपादन पूर्ण झालंय.
अरे वा, म्हणजे जवळपास सगळी जमीन मिळाली आहे.
हो, अठरा चौदा हेक्टरपैकी बहुतेक जमीन रेल्वेच्या ताब्यात आली आहे. यासाठी रेल्वे कायद्यानुसार म्हणजे वाटाघाटी करून बाजारभावाने नुकसान भरपाई देऊन प्रक्रिया केली आहे.
हं, हे महत्वाचं आहे. म्हणजे जमिनीचा अडथळा आता जवळपास नाहीये.
नाहीये.
मग सगळ्यात मोठा प्रश्न, हा पूर्ण कधी होणार प्रकल्प? काही ठिकाणी डिसेंबर दोन हजार पंचवीसचा आकडा दिसतोय, हे शक्य आहे का?
हम्म, डिसेंबर दोन हजार पंचवीस हे लक्ष सुरुवातीला ठेवलं होतं, पण आत्ताची गती बघता आणि मध्ये काही अडचणी पण आल्या.
त्या पुलाच्या प्रकरणामुळे.
हो, ते पण आहेच. त्यामुळे दोन हजार पंचवीस थोडं म्हणजे धाडसी वाटतंय, शक्यता जास्त वाटतेय. म्हणजे संपूर्ण मार्ग सुरू व्हायला दोन हजार सव्वीस उजाडू शकतं.
ठीक आहे, पण जेव्हा हा मार्ग सुरू होईल तेव्हा काय बदल होतील? कनेक्टिव्हिटी तर वाढेलच.
हो, कनेक्टिव्हिटी हा सर्वात मोठा फायदा आहे. अहमदनगर, बीड, परळी हा सगळा पट्टा थेट रेल्वेने जोडला जाईल. याचा परिणाम फक्त प्रवासावर नाही होणार.
कशावर होईल अजून?
व्यापार वाढेल, स्थानिक उद्योगांना चालना मिळेल, शेतमाल वगैरे बाहेर पाठवणं सोपं होईल, शिक्षण, आरोग्य सुविधांसाठी लोकांना प्रवास करणं सोयीचं होईल.
म्हणजे मराठवाड्याच्या अर्थव्यवस्थेला एक बूस्ट मिळेल.
नक्कीच. आणि परळी स्टेशनचं महत्त्व पण खूप वाढणार आहे.
ते कसं?
परळी हे एक प्रकारे जंक्शन बनेल. दक्षिण भारताकडे जाणाऱ्या लोकांना मुंबई पुण्याकडे जायला सोपं होईल.
अच्छा.
म्हणूनच अ, त्याला अमृत भारत स्टेशन योजनेत घेतलंय. म्हणजे स्टेशनचा विकास होणार आहे. तेरा कोटींपेक्षा जास्त निधी त्यासाठी मंजूर झालाय.
अरे वा, म्हणजे राष्ट्रीय स्तरावर या स्टेशनला महत्त्व दिलं जातंय.
अगदी.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, प्रकल्पाचं महत्त्व लक्षात येतंय. पण मगाशी उल्लेख केला त्या पुलाच्या बातमीचं काय?
हो, ती थोडी म्हणजे चिंताजनक बातमी आहे. बीडजवळ चऱ्हाटा रोडवर एक पूल बांधला होता.
किती खर्चाचा?
जवळपास पावणे तीन कोटी रुपये खर्च झाले होते.
आणि
तो पूल, त्याची दिशा चुकली म्हणून आता तो पाडावा लागला.
काय सांगताय? पावणे तीन कोटींचा पूल दिशा चुकल्यामुळे पाडला?
हो, जुलै दोन हजार पंचवीस मध्ये ही घटना घडली. म्हणजे विचार करा, पंचवीस वर्षांपेक्षा जास्त काळ रखडलेल्या प्रकल्पात अशी चूक होते.
अरे बापरे, हे तर म्हणजे नियोजन आणि अंमलबजावणीवर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे.
अगदी. पैशाचा अपव्यय तर झालाच, पण वेळ आणि प्रशासकीय कामावर पण प्रश्न उभा राहतो.
खरंय, पंचवीस वर्षांचा प्रवास आणि त्यातही असं.
त्यामुळे या प्रकल्पाचं चित्र थोडं संमिश्र आहे. एकीकडे चांगली प्रगती दिसतीये, विकासाची मोठी शक्यता आहे.
आणि दुसरीकडे हा प्रचंड विलंब आणि अशा चुका.
बरोबर.
तर एकूण काय म्हणता येईल? अहमदनगर बीड परळी रेल्वे प्रकल्प पुढे जातोय नक्कीच, पण आव्हानं आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्ण होण्याची आशा आहे.
हो, आशा आहे. मराठवाड्यासाठी ती नक्कीच एक मोठी आणि आनंदाची बातमी असेल जेव्हा तो पूर्ण होईल.
निश्चितच.
आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो, म्हणजे एखाद्या एवढ्या मोठ्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला पूर्ण व्हायला पंचवीस वर्षांपेक्षा जास्त वेळ लागतो आणि त्यातही बांधलेला पूल चुकीमुळे पाडावा लागतो.
हम्म.
यावरून आपल्याकडच्या मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं नियोजन, त्यांची अंमलबजावणी, यातल्या प्रत्यक्ष अडचणी.
आणि त्यावरचे उपाय याबद्दल आपण अजून गांभीर्याने विचार करायला हवा का?